आज आप्पासाहेब सूर्यवंशी, प्रोफेसर आप्पासाहेब माधवराव पाटील विद्यालयामध्ये ते प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रांनी त्यांना माहीत नसताना साजरा करण्याचा निर्णय घेतला. इथे उमरगा तालुक्यामध्ये मानवी मूल्ये जपत जपत आनंदी फाउंडेशन कार्यरत आहे. एक स्टार युवक परदेशामध्ये जातो काय, चार रुपये उभा करतो काय, तो गावाकडे येतो काय, येता येता दिसणाऱ्या प्रत्येक माणसांना सांभाळण्याचं काम करतो काय. तो मित्र इकडे उजव्या बाजूला उभा आहे, आपण टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करू. आणि सरांचा वाढदिवस आम्ही मोठ्या थाटामाटामध्ये रस्त्यावरती ज्याचं मूल्य होऊ शकत नाही असा अमूल्य गोष्ट आम्ही रस्त्यावर उभं करतो, ते तोंडाला फासतो, लोक काळं फासतात, आम्ही अन्न फासतो. ही गलत रूढी परंपरा बाजूला सारून माणसानी माणसांच्या हिताचं काम करावं असा हा सरांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो आहोत. माझ्या मित्रांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सरांना पुष्पार्पण आणि शाल अर्पण करून वाढदिवस साजरा करायला मदत करा.
नाही, अगोदर चाल. बस बस बस.
येथेच सरांचा वाढदिवस साजरा झालेला आहे. आलेल्या सर्व मित्रांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या आपल्यासोबतच्या मित्रांना आणलेलं साहित्याचं प्रदान करा.
या.
आता दोघं चौघं काय करा, साहित्य हातात घ्या, दोन्ही बाजूला इकडे आणि इकडे उभा राहा.
या. एक एक एक. हां.
नमस्ते.
जय जय.
नमस्कार मामा.
सर.
नमस्कार.
हे झालं. हे झालं.
आज माझ्या वाढदिवसानिमित्तानं रोटरी क्लबचे सदस्य समाजसेवक पंकजी वाघ सर, व्यंकटराव सूर्यवंशी सर, फाउंडेशनचे चेअर अमरजी यांनी माझा हा वाढदिवस या अशा एका चांगल्या ठिकाणी घडवून आणला. मी खरंच या सगळ्या मित्रांचे, वाघ साहेबांचे आणि सूर्यवंशी सरांच्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. हा खरंच माझा एक वेगळा अनुभव आहे. आतापर्यंतच्या माझ्या जीवनातला सगळ्यात हा अनुभव वेगळा वाटला, कारण आपण एका वंचित ठिकाणी, एका चांगल्या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतो. हाच माझा ह्या ठिकाणी एक आभार व्यक्त करण्याचं एक कारण आहे. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. जय.
आज या ठिकाणी आपण मुरुम रोटरी सिटी क्लबचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर आप्पाराव आप्पासाहेब सूर्यवंशी सरांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्रित जमलेले आहोत. या ठिकाणी आनंदी फाउंडेशनच्या वतीनं एक अनमोल अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी घडून येतं आहे. वंचित, शोषित, प्रस्थापिताच्या विरोधात असणारे जे विस्थापित आहेत त्यांना या ठिकाणी एकत्रित आणून त्यांना जडणघडण करण्याचं एक माणुसकीच्या नात्याने या ठिकाणी कार्य होतं आहे. या ठिकाणी सरांचा वाढदिवस साजरा करत असताना मला मनस्वी आनंद होतो आहे आणि अशाच प्रकारचं कार्य अमरजींनी यापुढेही करत राहावं अशा प्रकारची आमची मनोभावना आहे. त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सामाजिक उपक्रमामध्ये रोटरी नेहमी करता त्यांच्या पाठीशी राहील अशा प्रकारचं मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो.
रोटरी क्लब मुरुम सिटीचे सन्माननीय अध्यक्ष आणि त्यांचा आज वाढदिवस आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. खरं म्हणजे या आनंदी फाउंडेशनची ओळख आमचे रोटरियन संतोष कांबळे सर यांनी करून दिली आणि आम्ही या रस्त्याने बऱ्याचदा गेलो होतो, परंतु आनंदी फाउंडेशन म्हणजे नेमकं काय आहे इथं आल्यानंतर आम्हाला कल्पना आली आणि या फाउंडेशनचं जे काम हाती घेतलेलं आहे खरं म्हणजे हा माणुसकीचा मोठा हात आहे आणि माणुसकी जपण्याचं काम या ठिकाणी अहोरात्र चालू आहे आणि ही खरं म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी मुरुम सिटी रोटरी क्लबचे आमचे मल्लिकार्जुन बदोले असतील, आमचे सन्माननीय डागा डॉक्टर साहेब असतील, त्याचबरोबर संतोष कांबळे आणि मी स्वतः या ठिकाणी आलो आणि आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर अतिशय आनंद झाला. आणि मी आमचे रोटरीचे जे अध्यक्ष आहेत सुरेश साहेब, मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि आनंदी फाउंडेशनचं कार्यरत असणारे अमोलजी जाधव यांचा मुरुम सिटी रोटरी क्लबच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान करू इच्छितो आहे. आमचे सदस्य आदरणीय प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्रित आहोत आणि मी आमचे सदस्य डॉक्टर नितीन डागा सरांना विनंती करतो आहे की या ठिकाणी अमोलजी जाधव यांचा या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. हां, इथं येईल ना झालं.
झालं का?
हां.
चालूच आहे का? सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं नाव अग्रगण्य आहे ते आमचे आदरणीय मार्गदर्शक भूमिपुत्र वाघ यांचंसुद्धा या ठिकाणी आम्ही यथोचित असा सन्मान करू इच्छितो आहोत. आमचे सदस्य मल्लिकार्जुन बदुरे यांना मी विनंती करतो आहे की आदरणीय भूमिपुत्र वाघ यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. फार नाही, असू दे.
कॅमेरा बंद आहे.
नाही हां, ठीक आहे.
नारळ आहे, नारळ द्या.
खरं तर माझा वाढदिवस हा योगायोगाचा वाढदिवस आहे. धन्यवाद सर.
वाढदिवसाच.
वाढदिवस लागला.
आई म्हणजे ईश्वराचं प्रतिरूप, बाबा म्हणजे करता माणूस, आप्पा म्हणजे आईच्या नंतरचा सांभाळणारा असा तो. असे आमचे आप्पाराव नोकरीनं प्राध्यापक आहेत. ज्ञानाचा झरा हा शेवटच्या मुलांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून आयुष्याचं समर्पण केलं. अशा आप्पांचा वाढदिवस मतिमंद लोकांच्या सोबत आनंदी फाउंडेशनमध्ये साजरा व्हावा ही सर्वांच्या धन्यतेची गोष्ट आहे. आप्पा, तुम्हाला तुमच्या भविष्यातल्या आयुष्यासाठी उदंड शुभेच्छा देतो. थांबतो.
Thank you.
अं, आज आपल्या आश्रममध्ये श्री सरांच्या वाढदिवसानिमित्त रोटरी क्लब रोटरी क्लब मुरुम यांच्याकडून आपल्या आश्रममध्ये आज रेशन आणि अं, काय म्हणतो, जेवणाची व्यवस्था झाल्याबद्दल धन्यवाद.
फोटो काढला सर.
आपण तिकडे राहावं.
रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.